ईव्हीएम संदर्भात उपस्थित केल्या जात असलेल्या प्रश्नांच्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया अतिशय पारदर्शक झाल्याचं राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कन्नड मतदारसंघातल्या तळनेर इथे मतदारांची संख्या आणि झालेलं मतदान यात मोठी तफावत असल्याचं वृत्त समाजमाध्यमांवर फिरत आहे. हे वृत्त चुकीचं असल्याचं निवडणूक आयोगाने अधिकृत आकडेवारीसह प्रसिद्ध केलं आहे. या गावात एकूण तीनशे शहाण्णव मतदार असून तीनशे बारा मतदारांनी मतदान केल्याची उमेदवारनिहाय संपूर्ण माहिती आयोगाने समाजमाध्यम संदेशात प्रसिद्ध केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्यांसह अनेकांनी मतदारांच्या संख्येपेक्षा खूप जास्त मतदान झाल्याचं वृत्त समाजमाध्यमावर प्रसारित केलं होतं. त्यावर आयोगाने हा खुलासा केला आहे.